सदर बाजार येथील कत्तलखान्यात जनावरांचे मटण विक्रीसाठी ठेवले जाते. कत्तलखान्यास गेट नसल्यानं या परिसरात कुत्र्यांचा मुक्त वावर आहे. गेल्या अनेक महिने इथे स्वच्छता होत नसल्याची तक्रार व्यापारी व परिसरातील नागरिक करत होते, परंतु याची दखल घेतली जात नव्हती. आम आदमी पार्टीने यावर निदर्शने करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. कनिष्ठ अभियंता उमेश बागुल व आरोग्य निरीक्षक करण लाटवडे यांना कत्तलखान्याची दुरावस्था आप पदाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणून दिली. अस्वच्छतेमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. संबंधित आरोग्य निरीक्षक अनिकेत सूर्यवंशी सुट्टीवर असल्याचं कारण देत टाळाटाळ करू नये, येत्या 2 दिवसात स्वच्छता झाली नाही तर त्यांचे निलंबन करा, अशी मागणी शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी केली. गेटच्या कामाचा प्रस्ताव पाठवला आहे. हे काम बजेट अभावी थांबवले होते, परंतु ते प्राधान्याने घेऊ असं आश्वासन अभियंता बागुल यांनी दिलं. शहर संघटक विजय हेगडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. यावेळी महासचिव अभिजित कांबळे, समीर लतीफ, मोईन मोकाशी, मयूर भोसले, अमरसिंह दळवी, रमेश कोळी, लखन मोहिते, स्थानिक व्यापारी व नागरिक उपस्थित होते. Newsmarathi24 साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.